ब्रेकिंग न्यूज, बेलदार समाजातील बावीस वर्षीय तरुणाची दगडानं ठेचून हत्या, पुरावा नष्ट करण्यासाठी एकाला जाळून टाकलं तर चार आरोपी पोलिसांच्या ताब्यात, एक आरोपी फरार. महाड तालुक्यातील वहूर गावामध्ये एका बांधकामावर काम करणाऱ्या कामगाराचा दगडानं ठेचून खून करण्यात आला आहे. पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी या मयत व्यक्तीचे शव देखील जाळून टाकण्याचा प्रयत्न केला आहे. मयत व्यक्तीचं नाव लखन बाबाराम चव्हाण, वय वर्षे बावीस असं आहे. वहूर गावामध्ये एका खाजगी जागेच्या संरक्षक भिंतीचं काम सुरू होतं आणि या ठिकाणी काम करणारे कामगार समोर असलेल्या एका इमारतीमध्ये रात्रीच्या वेळी राहत होते.
आज सकाळी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की ओघवतेवाडी जी आहे वहूर गावची, तर तिथे एका माणसाला मारून टाकलेलं आहे आणि त्याला जाळण्याचा प्रयत्न झालेला आहे. मग घटनास्थळावरती पोलीस पोहोचले तर झाला प्रकार खरा आहे, माणूस मरण पावलेला आहे, जाळण्याचाही प्रयत्न झालेला आहे. खुनाचा गुन्हा शहर पोलीस स्टेशनला दाखल केला गेलेला आहे आणि त्यांच्या त्या वैयक्तिक वैमनस्यातनं झालेला आहे. हे सर्व विस्थापित किंवा स्थलांतरित कुटुंब आहेत. मरण पावलेला जो आहे तो चव्हाण हा संशयित जो मोहिते आहे, हे सगळेजण मूळचे जालना जिल्ह्यातले भोकरदन आणि आजूबाजूच्या परिसरातले रहिवासी आहेत, एकमेकांचे नातेवाईक आहेत. दारू पिणं आणि छोट्या छोट्या गोष्टींवरनं असलेलं वैमनस्य यातनं हा गुन्हा घडलेला आहे. गुन्हा रात्री घडलेला आहे आणि तो प्रेत जाळण्याचा आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. संशयिताला ताब्यात घेतलं गेलेलं आहे. आपण स्पॉट पंचनामा सध्या चालू आहे. इन्क्वेस्ट पण प्रेताची अवस्था बघता तो इथेच केला जाणार आहे. डॉक्टरांनाही आपण रिक्वेस्ट केलेली आहे की पोस्टमॉर्टम पण जागेवरतीच करावं आणि साक्षीदारांचे जाबजबाब नोंदवणं किंवा बाकीचा तांत्रिक पुरावा गोळा करणं या बाबींच्या अनुषंगाने सध्या काम चालू आहे.
सोमवारी पहाटे यांच्यामध्ये झालेल्या वादात लखन बाबाराव चव्हाण याची दगडानं ठेचून हत्या केल्याची घटना नुकतीच घडली आहे. मयत व्यक्तीला या इमारतीमधून बाहेर खेचत आणून समोरील नाल्यात टाकून जाळून टाकण्यात आलाय. मयत व्यक्ती आणि आरोपी हे जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील रहिवासी असून ते बेलदार समाजाचे असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच महाड शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अलिबाग इथून श्वान पथक देखील बोलावलं आणि मयत व्यक्तीच्या सोबत असलेल्या काही जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय. या संपूर्ण घटनेचा पुढील तपास महाड पोलीस करीत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.